नमस्कार मुलांनो, इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग एक, पाठ बावीसावा, वाढ आणि व्यक्तिमत्व विकास या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, काय करावे बरे? कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे आहे. त्यासाठी त्याने आत्तापासून काय तयारी करावी? उत्तर पहा. कबीरला विज्ञान विषयात आवड असली पाहिजे. निरनिराळ्या पुस्तकातून, मासिकातून व चित्रमालिकातून प्राणी जगतातील माहिती कबीरने नियमितपणे मिळवली पाहिजे. प्राण्यांचे व पक्ष्यांचे निरीक्षण करण्यासाठी वेळ दिला पाहिजे. दीर्घकाळ अभ्यास करणे व चिकाटीने विषय समजावून घेणे या क्षमता आवश्यक आहेत. लहानपणापासूनच कबीरने अभ्यासाची आवड लावून घ्यायला हवी. या व्यतिरिक्तही याचं उत्तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने लिहू शकता. आता आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया. जरा डोके चालवा. सायकल चालवायला शिकण्यापूर्वी आपल्यात इतर कोणकोणती कौशल्ये विकसित झालेली असतात? उत्तर पहा. सायकल चालवण्यासाठी सशक्त पायांची गरज आहे. हातांनी हँडल पकडून जेथे हवे तेथे वळवण्यासाठी चपळपणा हवा. डोळे सतत सावधानता बाळगून सायकल पुढे न्यायला मदत करतात. आजूबाजूच्या वाहनांची व माणसांची नोंद घेण्यासाठी मान त्वरित निरनिराळ्या दिशात फिरवावी लागते. त्यामुळे हात, पाय, मान व डोळे यांच्यातही विविध कौशल्ये विकसित व्हावी लागतात. पुढील प्रश्न, सुमनला पुढे स्वतःचे हॉटेल चालवायचे आहे. तिच्या पुढील जीवनातील कामात ती आता शिकत असलेली कोणती कौशल्ये तिला उपयोगी पडणार आहेत? उत्तर, आईकडून स्वयंपाक शिकून घेतला पाहिजे. सर्वांशी जुळवून घेऊन एकत्रितरित्या काम करण्याची क्षमता सुमनला आत्मसात करावी लागेल. उद्योगशीलता, क्षमता व चिकाटी ही कौशल्ये सुमनला मोठेपणी उपयोगी पडणार आहेत. पुढील प्रश्न. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आनुवंशिकता म्हणजे काय?
उत्तर, आपल्या आई-वडिलांसारखी शारीरिक लक्षणे आपल्यात जन्मताच येणे याला आनुवंशिकता असे म्हणतात. पुढील प्रश्न, बालवर्गातील मुले व पाचवीचा विद्यार्थी यांच्यात दिसणारे फरक सांगा. उत्तर, बालवर्गातील मुले आणि पाचवीचा विद्यार्थी. बालवर्गातील मुले तीन चार वर्षाची असतात. पाचवीचा विद्यार्थी हे नऊ दहा वर्षांचे असतात. उंची व शारीरिक ताकद बालवर्गातील मुलांची कमी असते आणि पाचवीच्या विद्यार्थ्याची उंची, शारीरिक आणि मानसिक क्षमता वाढलेली असते. बालवर्गातील मुलांना शाळेत एकटे जाता येत नाही. पाचवीचा विद्यार्थी शाळेत एकटा येऊ जाऊ शकतो. आणखीही फरक तुम्ही या ठिकाणी विचार करून लिहा. पुढील प्रश्न पाहूया. जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्यात कोणकोणते बदल होतात? उत्तर, जन्मतः आपले वजन दोन ते तीन किलोपर्यंत असते. प्रौढ होईपर्यंत ते पन्नास ते साठ किलो होते किंवा त्याच्यापेक्षा जास्तही काही लोकांचं असतं. उंचीतही खूप फरक होतो. जन्मतः हातापायात ताकद नसते. तरुणपणी हे सर्व अवयव सक्षम असतात. मेंदूची वाढ जन्मापासून ते सहा वर्षापर्यंत होते. प्रौढावस्थेपर्यंत आपल्या मेंदूत खूप बदल होतात. पुढील प्रश्न पहा. तुम्ही आत्मसात केलेली कोणतीही तीन कौशल्ये लिहा. या ठिकाणी असं अपेक्षित आहे की याचं उत्तर तुम्ही तुम्ही स्वतः विचार करून लिहायचं आहे. तुम्ही स्वतः कोणती कौशल्ये आत्मसात केलेली आहेत याचं उत्तर माझ्या पद्धतीने मी देतो. आम्ही पोहणे, दोरीवरच्या उड्या मारणे, स्केटिंग करणे, सायकल चालवणे असेल, गाडी चालवणे असेल, अशी विविध कौशल्ये आत्मसात केलेली आहेत. तुम्ही स्वतः कोणती कौशल्ये आत्मसात केली ते तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. शारीरिक वाढ कशाला म्हणतात? उत्तर पहा. शरीराच्या उंचीत आणि वजनात वाढ होणे याला शारीरिक वाढ असे म्हणतात. शरीराच्या क्षमतात व ताकदीत पण शारीरिक वाढीमुळे फरक पडतो.
पुढील प्रश्न, चूक की बरोबर ते सांगा. नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते. उत्तर आहे बरोबर. जन्मताच आपण कौशल्ये आत्मसात केलेली असतात. उत्तर आहे चूक. स्वतःची सर्वच कामे आपण स्वतः करत नाही. उत्तर आहे बरोबर. जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत राहते. उत्तर आहे चूक. तर मुलांनो, हा स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ असेच यापुढेही तुम्हाला मिळत राहतील. आपण नंतर भेटूया. धन्यवाद.